भारतीय सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरचं एरंडोली गावामध्ये इमर्जन्सी लँडिंग. भारतीय सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरचं मिरज तालुक्यातील एरंडोली गावामधील एका शेतामध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. इमर्जन्सी लँडिंगच्या मागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तांत्रिक बिघाड झाल्यामुळं इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं असेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सैन्य दलाचे हेलिकॉप्टर शेतात अचानकपणे उतरवल्यामुळे ग्रामस्थांनी ह्या ठिकाणी हेलिकॉप्टर पाहण्यासाठी गर्दी केली होती. ह्या हेलिकॉप्टरमधील सर्व सैनिक सुखरूप आहेत.
मारायचं. हे हवे.
हा.
हे जाऊया का इथनं?
जवळ काय बघता?
पंखा पंखा निसटून आपल्याकडे यायचा.